राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांची राजकीय कारकीर्द अनेक विवादित प्रसंग, हिंसक घटना आणि अपमानास्पद विधानं तसंच त्रासदायक वादग्रस्त नेता अशा विविध रंगांनी रंगलेली दिसते. काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेला मुद्दा म्हणजे जुनी ऑडिओ क्लिप. यामध्ये एका पक्षाच्या कार्यकर्त्याबद्दल अपमानास्पद भाषा वापरताना ते दिसत आहेत. एका महिलेवर संगीत कंपनीच्या मालकाने लैंगिक अत्याचार केला आणि आव्हाड आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचे या ऑडिओ क्लिपमधून समोर आले आहे. स्त्रिया, हिंदू आणि हिंदू देवता, ऐतिहासिक व्यक्ती आणि वादग्रस्त वर्तन यांच्या विरोधात त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांचा इतिहास सर्वांसमोर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड गेल्या काही दिवसांपासून वेगळ्या कारणांसाठी प्रसारमाध्यमं आणि वृत्तपत्राचा मथळा बनले आहेत. तसेच राजकीय वर्तुळात चर्चेत आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी समाजात अशांतता पसरवणाऱ्या राष्ट्रविरोधी, हिंदूविरोधी आणि महिलाविरोधी वक्तव्यांसह विविध मुद्द्यांवर प्रक्षोभक विधानं केली आहेत. आदरणीय असलेल्या ऐतिहासिक व्यक्तींबद्दल अपमानास्पद वक्तव्य करण्यापासून ते हिंसक घटनांमध्ये सहभागी होण्यापर्यंत आव्हाडांच्या कृतीतून त्यांचं वादग्रस्त वर्तन दिसून येतं. त्यामुळे लोकसेवक म्हणून त्यांची विश्वासार्हता कमी होते आहे. यातील काही प्रमुख प्रसंग आम्ही नमूद करत आहोत. बलात्कार होऊ दे नाहीतर मरू दे. महाराष्ट्रातील बदलापूर येथे घडलेल्या लहान मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांनी न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला आहे. मात्र या राष्ट्रवादीच्या नेत्याची एक ऑडिओ क्लिप नुकतीच ऑनलाईन व्हायरल झाली, ज्यामध्ये आव्हाड पक्षाच्या कार्यकर्त्यांशी संभाषण करत आहेत. एका प्रसिद्ध संगीत कंपनीच्या मालकाने लैंगिक अत्याचार केलेल्या महिलेसाठी एक नागरिक न्याय मागत होता. त्याला प्रत्युत्तरात आव्हाड यांनी कार्यकर्त्याला अपशब्द वापरत कामात अडकू नका अशी सूचना केली. बलात्कार होऊ दे नाहीतर मरू दे असे ते या क्लिपमध्ये सांगत आहेत. आव्हाड यांचे मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य. मराठा योद्धा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करताना आढळले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे अफजल खान, शाहिस्ते खान आणि औरंगजेब यांच्यासारख्या विरोधकांमुळे ओळखले जाणारे राजे असल्याचे वादग्रस्त विधान त्यांनी केले. औरंगजेब, अफजल खान आणि शाहिस्ते खान होते म्हणून शिवाजी महाराजांचे मोठेपण समोर आले. मुघल इतिहास काढून टाकण्याचा कोणताही प्रयत्न म्हणजे शिवाजी महाराजांच्या महान कार्याचं अवमूल्यन होईल असं ते म्हणाले होते. आव्हाडांनी केलेल्या अशा विधानांमुळे ते राजांचा अनादर करत आहेत असा अर्थ समोर येतो, ज्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आणि माफी मागावी अशी मागणी शिवप्रेमींनी केली.
जितेंद्र आव्हाड गुंड आहेत? आव्हाड आणि त्यांच्या गटातील एकाने समाजमाध्यमांवरील पोस्टमधील कथित चुकीचा मजकूर प्रकाशित केल्याप्रकरणी हल्ला केला होता. 2020मध्ये जितेंद्र आव्हाड यांनी सिव्हिल इंजिनियर असलेल्या अनंत करमुसे यांच्यावर हल्ला केल्याचा आरोप आहे. आव्हाडांची मॉर्फ केलेली प्रतिमा सोशल मीडियावर पोस्ट केल्याने आव्हाडांच्या बंगल्यात आपल्याला त्यांच्या माणसांनी मारहाण केल्याचा आरोप करमुसे यांनी केला आहे. विरोधी पक्षांनी आव्हाड यांच्या राजीनाम्याची मागणी केल्याने हे प्रकरण मोठं वादग्रस्त ठरलं. आव्हाड यांनी या हल्ल्यात आपला सहभाग असल्याचा इन्कार केला होता. चित्रपट पाहण्यासाठी लोकांना त्रास देणे. 2022मध्ये हर हर महादेव या मराठी चित्रपटाचा शो थांबवल्याबद्दल ठाण्यात आव्हाडांना अटक करण्यात आली होती. ते चित्रपट पाहणाऱ्या लोकांना थिएटरमध्ये त्रास देतानाही दिसत होते. या प्रकरणातील अटकेचे त्यांनी स्वागत केले आणि सांगितले की मला जामीन मागावासा वाटत नाही आणि या चित्रपटाला विरोध करून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा करत आहोत, असं त्यांचं म्हणणं होतं. राष्ट्रवादीच्या नेत्याविरोधात विनयभंगाचा गुन्हा. 2022मध्ये ठाण्यातील एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी या नेत्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता अर्थात IPC कलम 354 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंब्रा शिळफाटा वाय जंक्शन उड्डाणपुलाच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले होते. यावेळी त्यांना भेटण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. या प्रकरणाशी संबंधित महिलाही मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पुढे जात होती. मात्र जितेंद्र आव्हाडांनी या महिलेचा हात धरून तिला बाजूला ढकलले असा आरोप आहे. राष्ट्रवादीच्या नेत्याचा अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या आरोपीशी संबंध. 2023मध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर ड्रग्ज प्रकरणातील प्रमुख आरोपी ललित पाटील याच्याशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला होता. निवडक सेक्युलर. आव्हाड यांचा केवळ हिंदू आणि हिंदू देवतांना लक्ष्य करण्याचा इतिहास आहे, तर ते एका विशिष्ट समुदायासंदर्भात त्यांची निवडक धर्मनिरपेक्षता दाखवत आहेत. औरंगजेब हिंदूद्वेषी नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मुघल सम्राट औरंगजेबला हिंदूद्वेषी नाही असे संबोधल्याने मोठा वाद निर्माण झाला होता. छत्रपती संभाजी महाराज बहादूरगडावर आणून त्यांचे डोळे काढण्यात आले. बहादूरगड किल्ल्यापासून जवळच विष्णू मंदिर होतं. औरंगजेब क्रूर होता पण हिंदू विरोधी नव्हता. जर ते हिंदू विरोधी असते तर त्यांनी ते मंदिरही अर्थात ते विष्णू मंदिरही पाडले असते, असे आव्हाड यांनी 2 जानेवारी 2022 रोजी पत्रकार परिषदेत सांगितले होते. भगवान रामाने मांसाहार केला. हिंदू आणि हिंदू देवतांविरुद्ध खोट्या कथा पसरवण्याच्या आणखी एका प्रयत्नात भगवान श्रीराम हे बहुजनांचे देवता आहेत असे विधान करण्यात आले. राम आमचा आहे, राम बहुजनांचा आहे, शिकार करून खाणाऱ्या आम्हा बहुजनांचा राम आहे, असे लोक म्हणत. तुम्ही लोक आम्हा सर्वांना शाकाहारी बनवायला जाता तेव्हा आम्ही रामाचा आदर्श मानतो आणि मटण खातो. राम शाकाहारी नव्हते तर ते मांसाहारी होते, असे आव्हाड यांनी जानेवारी 2024मध्ये महाराष्ट्रातील शिर्डी येथे एका कार्यक्रमाला संबोधित करताना म्हटले होते. अल्लाहला माहीत होतं. 2020मध्ये कोरोनाच्या काळात राष्ट्रवादीच्या या नेत्याने एक विधान केले आणि असा दावा केला की 2011मध्येच अल्लाहला माहिती होते की 2020मध्ये कोरोना व्हायरस जगावर धडकणार आहे आणि म्हणून त्यांनी वेळेत स्मशान बांधले. कोरोनाच्या काळात लॉकडाऊनचे निर्बंध काही काळासाठी शिथिल करण्यात आले. शिवसेनेचे मुखपत्र सामनामध्ये प्रकाशित झालेल्या लेखात मुंबईतील मुंब्रा या उपनगरात ईदच्या उत्सवादरम्यान लॉकडाऊनचे निर्बंध शिथिल करण्यात आल्याचं समोर आलं आहे. आव्हाड हे मुंब्रा मतदारसंघाचे आमदार आहेत. जितेंद्र आव्हाड यांची सर्व प्रक्षोभक विधानं, दुसऱ्याचा अपमान करण्याचा स्वभाव हे सूचित करतात की प्रभावी आणि नैतिक नेतृत्वासाठी आवश्यक असलेले मूलभूत गुण, आदर, सचोटी, सर्वसमावेशकता या मूल्यांकडे आव्हाडांकडून दुर्लक्ष होत आहे. अशा नेत्याला दिलेली शक्ती सार्वजनिक विश्वास आणि सामाजिक सौहार्दाला कशी बाधा आणते याबद्दल त्यांची कृती आपल्यासाठी एक चेतावणी म्हणून काम करते.